आपल्या कवठेमहांकाळमध्ये मिल ते ग्राहक थेट कपड्यांचा पुरवठा करणारे श्री सिद्धनाथ टेक्स्टाईल इथं लाडक्या बहिणीचा लग्न बस्ता काढा. सर्वात सस्ता आणि 15,000 रुपयांच्या पुढील खरेदीवर हमखास गिफ्ट सुद्धा मिळवा. लग्न बस्ता महोत्सव, मुहूर्ताची खरेदी फक्त सिद्धनाथमध्येच. वधूवरांसाठी आणि पाहुण्यांसाठी कपडे, डिझायनर साड्या, इथनिक वेअर आणि अहेरी साड्या होलसेल दरात. पारंपरिक ते मॉडर्न वस्त्रदालन श्री सिद्धनाथ टेक्स्टाईल, देशिंग रोड, यशवंतनगर, कवठेमहांकाळ.
देशिंग येथे सापडलेला मृतदेह बेंद्री येथील ओंकार शिंदे या तरुणाचा. देशिंग तालुका कवठेमहांकाळ गावच्या हद्दीत देशिंग ते बोरगाव रस्त्यालगत असणाऱ्या तलावाजवळ एका तरुणाचा मृतदेह पोलिसांना मिळून आलेला होता. या तरुणाची ओळख पटलेली असून ओंकार दिलीप शिंदे वय 32, राहणार शिवाजीनगर बेंद्री, तालुका तासगाव असे मयत झालेल्या तरुणाचे नाव आहे. या तरुणाने आपली जीवनयात्रा स्वतःच संपवली असल्याची माहिती समजून येत आहे. देशिंग गावच्या हद्दीत आढळून आलेल्या ओंकार शिंदे यांचा मृतदेह कवठेमहांकाळ येथील उपजिल्हा रुग्णालयात शवविच्छेदनासाठी आणण्यात आलेला आहे. रुग्णालयात ओंकार शिंदे यांच्या नातेवाईकांनी व मित्रपरिवारांनी मोठी गर्दी केलेली आहे. मयत ओंकार शिंदे हे एका शेतीसाठी उपयोगी औषधी कंपनीमध्ये काम करीत होते अशी माहिती समजून येत आहे. ओंकार शिंदे हे शेतीसाठी लागणाऱ्या औषध कंपनी संबंधातून काम करीत असल्याने त्यांचा अनेक शेतकऱ्यांशी संपर्क होता. त्याचबरोबर तालुक्यातील औषध दुकानदार यांच्यासोबत देखील त्यांचे संबंध चांगले होते अशी माहिती देखील समजून येत आहे. वय 32 वर्षाच्या तरुणाने आपली जीवनयात्रा का संपवली या प्रश्नाचे उत्तर मात्र अनुत्तरित आहे. आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी आमचे न्यूज चॅनल सबस्क्राईब करा व लाईक करा. मुख्य संपादक Kunal Kothawale, KK Marathi news network.